महाराष्ट्रात जर कुठल्या राजकीय घराण्याचं नाव महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या मनात थेट वसलेलं असेल तर ते म्हणजे ठाकरे घराणं. साध्या व्यंगचित्रकारांपासून सुरुवात करून महाराष्ट्राच्या राजकारणात मराठी माणसाचा आवाज बनलेले हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray यांनी जी परंपरा उभी केली ती आजही लोक विसरलेले नाहीत. त्यांनी काढलेलं पहिलं व्यंगचित्र, ज्यातून मुंबईतल्या मराठी माणसांचं दुःख, त्याचा संघर्ष, त्याचा राग दिसायचा आणि त्याच रागाला रूप दिलं shivsena नावाच्या संघटनेनं. शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा मित्रांनो, तो म्हणजे जणू एखाद्या विजयाचा कडकडाट होता. मुंबईच्या मैदानावर लोकांचा महासागर, घोषणांचा गजर आणि एक बारीक बांध्याचा माणूस, पण आवाज मात्र वादळासारखा, हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray. त्यांनी दिलेल्या भाषणांमधून मराठी माणसाला वाटलं हा माणूस आमच्यासाठी आहे, आमचं बोलतो आणि आमच्यासाठी लढतो. मित्रांनो, हा दसरा मेळावा म्हणजे फक्त एक सभा नाही, ती आहे मराठी अस्मितेचा उत्सव. तो मेळावा म्हणजे शिवसेनेच्या शक्तीचं प्रदर्शन आणि तो आहे महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देणारा क्षण. गेल्या साठ वर्षात कितीतरी वेळा आपण पाहिलं, एका भाषणानं सरकार हलली, एका घोषणेनं निवडणुकीचं गणित बदललं आणि एका ठरावानं महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ उठली. बाळासाहेबांच्या पश्चात शिवसेनेचं नेतृत्व आलं उद्धव ठाकरेंकडं. शांत, संयमी, थोडे सॉफ्ट स्पोकन, पण संघटनेला, पक्षाला एक वेगळी शिस्त देणारे. तर दुसऱ्या बाजूला raj thackeray, जोश, आक्रमकता, मंचावरची बॉडी लँग्वेज आणि भाषणातलं टायमिंग. लोकांना बाळासाहेबांची झलक दिसायची. म्हणूनच दोघात तुलना व्हायची, मतभेद झाले आणि शेवटी फूट पडली. raj thackeray यांनी स्थापन केली महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अर्थात मनसे. मित्रांनो, गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रात एक नवा सिनेमा सुरू झाला. raj thackeray मातोश्रीवर गेले उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला आणि उद्धव ठाकरे गेले शिवतीर्थवर गणेश बाप्पांच्या दर्शनाला. आणि एवढंच नाही तर दोघांच्या भेटीनंतर फोटो आली, सोशल मीडियावर चर्चा झाली आणि लोक म्हणू लागले, दोघेही भाऊ परत जवळ येत आहेत का? या चर्चेला अजून तेल टाकलं ते खासदार संजय राऊतांनी. पत्रकारांनी त्यांना विचारलं, ठाकरे बंधू दसऱ्याला एकत्र दिसतील का? राऊत म्हणाले, दोघांमध्ये संवाद सुरू आहे हे खरं, पण दसरा मेळावा हा शिवसेनेचा, raj thackeray यांचा मेळावा गुढीपाडव्याला होतो, त्यामुळे यंदा काय होईल सांगता येत नाही, मात्र भविष्यात एकत्र काम करायला आमची तयारी आहे. थोडक्यात काय मित्रांनो, तर राऊतांनी हो पण नाही आणि नाही पण नाही असं उत्तर दिले. आता एवढं म्हटल्यावर लोकांचं कुतूहल आणखी वाढणार. मित्रांनो, जर uddhav thackeray आणि raj thackeray पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्रातलं राजकारण अक्षरशः भूकंपासारखं हादरेल. कारण सध्या महायुतीचं सरकार आहे, शिंदे गट, भाजप आणि अजित पवारांचा गट. त्यांच्यासोबत जर ठाकरे बंधूंची जोडी उभी राहिली तर खेळ एकदम रंगेल. पण राऊत इथंच थांबले नाहीत, त्यांनी भाजपवर जोरदार हल्ला केला. एका जाहिरातीत मुख्यमंत्री devendra fadnavis छत्रपती शिवाजी महाराजांना फुले वाहताना दिसले, पण त्या जाहिरातीवरती कोणाचं नावच नाही. राऊतांनी थेट प्रश्न केला, चाळीस पन्नास कोटी खर्च करून जाहिरात कोणी दिली? हा पैसा कुठून आला? ठेकेदारांकडून, बिल्डरांकडून की अंडरवर्ल्डकडून? आणि इथंच त्यांनी मोदींवरही प्रहार केला.
छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बांधायचं म्हणले म्हणाले होते मोदी, त्याचं काय झालं? मित्रांनो, इथं आपण थोडं मागं जाऊयात. एकोणीसशे ऐंशीच्या दशकातला दसरा मेळावा आठवा. हिंदुहृदय सम्राट balasaheb thackeray मंचावर यायचे आणि एका वाक्यानं वातावरण पेटायचं. मराठी माणसाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, मराठी माणसाला त्याचा हक्क मिळाला पाहिजे. तेवढ्यात लाखोंचा जमाव घोषणांनी दणाणून गेला. एकोणीसशे पंच्याण्णवला shivsena पहिल्यांदा सत्तेत आली. त्याचं श्रेय मोठ्या प्रमाणात दसरा मेळाव्याला दिलं जातं, कारण तिथूनच लोकांच्या मनात बदल होण्याची बीजं पडली. आता दोन हजार पंचवीसमध्ये आपण पाहूया, परिस्थिती खूप वेगळी आहे. शिवसेनेचे तुकडे पडलेत, मनसे अजूनही एकटीच लढतीये, भाजपनं आपला गड वाढवलाय आणि काँग्रेस राष्ट्रवादीचे वेगळेच खेळ सुरू आहेत. या सगळ्या रणांगणात जर ठाकरे भाऊ पुन्हा जवळ आले तर उद्धव ठाकरेंना संघटना, परंपरा आणि भावनिक आधार आहे. राज ठाकरेंना मंचावरची ताकद आहे, भाषणशैली आहे आणि जनतेशी थेट कनेक्शन आहे. हे कॉम्बिनेशन महायुतीसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. मित्रांनो, येणाऱ्या दसरा मेळाव्यात हे दोघं भाऊ एकाच स्टेजवर एकत्र येतील का सांगता येत नाही, पण एवढं मात्र नक्की आहे, त्यांच्या प्रत्येक भेटीनं महाराष्ट्राचं राजकारण अजूनही रंगतंय. लोकांच्या मनातलं स्वप्न आहे, उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण नव्यानं लिहिलं जाईल. मित्रांनो, दसरा मेळावा म्हणजे फक्त राजकीय कार्यक्रम नाही, तो आहे मराठी मनाचा महोत्सव, तो आहे अस्मितेचा मेळावा. आता यंदा मंचावर कोण येईल, कोण एकत्र बसेल, कोण हातात हात घालेल हे बघायला संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. पण एक गोष्ट मात्र खरी आहे, राजकारणात कायमचा शत्रू नसतो, कायमचा मित्र नसतो. आजचं रणांगण उद्या हातमिळवणीत बदलू शकतं आणि जर ठाकरेंनी पुन्हा हातात हात घेतला तर खेळ एकदम रंगेल, नाहीतर सामना तरी नक्कीच तुफानी होईल. या सगळ्या घडामोडींवरून एक गोष्ट स्पष्ट आहे, दसरा मेळाव्याच्या तोंडावर राजकीय वातावरण अधिक तापणार आहे. ठाकरे बंधू एकत्र येतील की नाही अजून निश्चित नाही, पण त्यांच्यातील जवळीक महायुतीसाठी नक्कीच डोकेदुखी ठरू शकते. तुम्हाला काय वाटतं, दसरा मेळाव्याला उद्धव ठाकरे आणि raj thackeray एकत्र येतील का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.